महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे महिलेचा मृत्यू, मृत महिलेच्या नातेवाईकांचा आरोप, डॉक्टर परिचारिकेवर गुन्हा दाखल करण्याची मागणी. अलिबागमधील एका खासगी रुग्णालयात बाळंतपणासाठी दाखल करण्यात आलेल्या महिलेचा मृत्यू झाला आहे. रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे हा मृत्यू झाल्याचा मृत महिलेच्या नातेवाईकांनी आरोप केलाय. या प्रकरणी महिलेच्या नातेवाईकांनी डॉक्टर आणि परिचारिकेवर गुन्हा दाखल करण्याची देखील मागणी केली आहे. अलिबाग पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. सुचिता सुशील थळे, राहणार घोटवडे, तालुका अलिबाग या गर्भवती महिलेला सोमवार दिनांक चौदा एप्रिल रोजी दुपारी बाळंतपणासाठी अलिबागमधील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. सुचिताचे सीझर करण्यात आले. तिने मुलाला जन्म दिला. रात्री सुचिताच्या छातीत जळजळ होऊ लागले. तिच्या नातेवाईकांनी डॉक्टरांना बोलावण्याची वारंवार विनंती केली, मात्र डॉक्टर आले नाही. मंगळवारी सकाळी सुचिताची तब्येत जास्तच बिघडली. नातेवाईकांनी रुग्णालयात एकच गोंधळ घातला. डॉक्टर आले. सुचिताला रु- जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. जिल्हा रुग्णालयात आणण्यापूर्वी सुचिताचा मृत्यू झाला होता. या घटनेने नातेवाईक संतप्त झाले. जिल्हा रुग्णालयात नातेवाईकांनी गर्दी केली होती. त्यामुळे पोलिसांना पाचारण करण्यात आले. डॉक्टर व परिचारिकेवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे. अलिबाग पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान या खासगी रुग्णालयाबाहेर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
आज एक पेशंट दगावलंय, काय सांगा?
अं, सुचेता थळे नावाची पेशंट होती. काल ती अं, माझ्याकडे ॲडमिट झाली होती प्रधान हॉस्पिटलला. आमची सोनोग्राफीमध्ये बाळाच्या भोवतीचं पाणी खूपच कमी आहे असं दिसलं. त्याच्यामुळं बाळाचं कॉम्प्लिकेशन काय होऊ नये याच्यासाठी सिजर करायला लागेल असं सांगितलं. अं, त्याच्यानंतर मग आम्ही सगळी तयारी करून ब्लड वगैरे तयार ठेवून अं, दुपारी एक बावन्नला तिचं सिजर केलं. सिजर व्यवस्थित झालं. सिजरमध्ये काय प्रॉब्लेम झाला, बाळ पण रडलं, बाळ व्यवस्थित आहे. त्यानंतर पोस्ट ऑपरेटिव्ह पेशंट मी पाहिले होते वॉर्डमध्ये जाऊन. त्यानंतर संध्याकाळी पण पेशंट पाहिले होते आणि पुन्हा रात्री दहा वाजता पण पेशंट पाहिले होते. या तिन्ही वेळेला पेशंटचे पल्स, बी पी, व्हायटल सगळं चांगलं होतं. अं, त्याच्यानंतर अं, पहाटे अं, सात पावणे सात सातच्या सुमारास पेशंटचा फोन आला. त्यावेळी पण पेशंट चांगले होते, फक्त युरिन आउटपुट कमी आहे म्हणून सांगितलं होतं. त्याच्यानंतर मग सातच्या सुमारास मला सिस्टरचा फोन आला की पेशंटचं ओटू सॅच्युरेशन म्हणजे ऑक्सिजन सॅच्युरेशन कमी होतं आहे म्हणून. मी लगेच एक मिनिटाच्या आत खाली गेलो. पेशंटला ऑक्सिजन वगैरे काही इंजेक्शन वगैरे सगळं देऊन पेशंटला वर आणण्याचा प्रयत्न केला. पण तिचं बी पी एकदम कमी झाल्यामुळं आणखी पल्स वाढल्यामुळं, पेशंट सिरियस झाल्यामुळं त्याला मग आम्ही सिव्हिलला ने सिव्हिलला I C यूला नेण्याचा निर्णय घेतला. I C यूला इथं आणल्यानंतर एंडोट्रॅकियल ट्यूब, नाकातून श्वास याच्यासाठी आर्टिफिशियल रेस्पिरेशन देण्यासाठी व्हेंटिलेटर लावण्यासाठी ट्यूब टाकली आणि व्हेंटिलेशन चालू केलं. पण अं, मग पेशंटनं असा काही रिस्पॉन्स दिला नाही ट्रीटमेंटला आणि त्याच्यामुळे पेशंट अनफॉर्च्युनेटली एक्सपायर झाला.
तर पण त्यांचं म्हणणं असं आहे की बाबा तुमच्या स्टाफचा हलगे हलगर्जीपणामुळे गेले.
अं, आता रात्री त्यांना सिस्टरनं विचारलं त्यावेळेला रात्री पेशंटला थोडंसं शिवरिंग झालं होतं असं म्हणाले. पण बऱ्याच वेळेला I V चालू असताना थोडं थोडंसं शिवरिंग होतं. I V बंद केल्यानंतर ते शिवरिंग बंद होतं. त्याप्रमाणे ते पण थोडा वेळ I V बंद करून शिवरिंग बंद झाल्यावर पुन्हा I V चालू केलं. हे बऱ्याच वेळेला कॉमन सिम्पटम असतात. त्याच्यावर त्यांनी त्यांनी मला कळवलं नाही. पण सकाळी मात्र ऑक्सिजन सॅच्युरेशन कमी झाल्यावर त्यांनी मला लगेच कळवलं. मी पण लगेच गेलो. जे काही प्राथमिक उपचार प्राथमिक उपचार होते सगळे केले. पण पेशंटची इम्प्रुव्हमेंट होत नसल्यामुळं सिव्हिल हॉस्पिटलला मी स्वतः घेऊन आलो.
बाळ कसं आहे आता?
हा, चांगला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.